नमस्कार. सुमित्रा खूपच अस्वस्थ असते. सुमित्रा जानकीला बोलते, जानकी काय करायचं तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर मला आता कसलीच इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर विक्रांतरावच्या आई किती चिडल्या होत्या बघितलंस ना? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई तुम्ही नका काळजी करू. तुम्ही कशाला शर्वरी वंसांची काळजी करताय, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन. त्यावेळेला सुमित्रा बोलते, काय नीट करणार आहोत आपण? मला खरं तर कळतच नाही की काय करावं ते. शर्वरीच्या बाबतीत असं काही घडेल असा कधी विचारसुद्धा केला नव्हता. खूपच भयंकर घडलंय तिच्या बाबतीत. आता काय करायचं तेच मला समजत नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, योग्य ती ट्रीटमेंट करायची. मी त्यांच्यासाठी आजच अपॉइंटमेंट घेतली आहे आणि मी त्यांना घेऊन डॉक्टरांकडे जाणार आहे. मी डॉक्टरांशी काय ते बोलणार आहे आणि मग कदाचित त्यांना बाळ होऊ शकतं. हे ऐकून सुमित्रा बोलते, जानकी तुझ्या प्रयत्नांना यश येऊ दे, बाकी मी काहीच बोलणार नाही. जानकी खरं सांगायचं तर तुझ्या प्रयत्नांना यश आले तर मात्र मला बरं वाटेल. तेव्हा जानकी बोलते, आई आपण फक्त देवावरती विश्वास ठेवूया. देव कधीच कोणाचं वाईट चिंतत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची आई, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, सगळं काही नीटच व्हायला पाहिजे, नाहीतर खूपच भयंकर होऊ शकतं. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा, मी सगळं काही नीट करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. इकडे जानकी शर्वरीच्या खोलीमध्ये आलेली असते आणि ती शर्वरीला बोलते, शर्वरी वंश चला आपल्याला जायचं आहे. त्यावेळेला लगेच शर्वरी म्हणते, कुठे? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, शर्वरी वंश असं हातावर हात घेऊन बसून काही होणार आहे का? शर्वरी वंश तुम्हीच जरा विचार करा, तुमच्या वागण्याचा त्रास सगळ्यांनाच होतोय. तुम्ही इथे दुःख घेऊन बसून आहात, पण तुम्ही विचार मात्र काहीच करत नाही आहात. शर्वरी वंश काही काही गोष्टी तुम्हाला कळतच नाहीत. मुळात तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? एक गोष्ट लक्षात ठेवा शर्वरी वंश, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही आहोत ना सगळेजण तुमच्यासोबत. मग तुम्ही नका ना काळजी करू. तुम्ही जर का काळजी नाही केली तर आम्हाला सुद्धा बरं वाटेल. तेव्हा लगेच शर्वरी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मलाच कळत नाही मी काय करावं ते. तेव्हा जानकी बोलते, तुमचा जर का तुमच्या वहिनीवरती विश्वास असेल तर प्लीज चला, मला दुसरं काहीच ऐकायचं नाही. आणि जानकी लगेच तिला घेऊन जाते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी शर्वरीला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेली असते. तेव्हा डॉक्टर तिला चेक करतात आणि त्याच वेळेला जानकी डॉक्टरांना विचारते, डॉक्टर काय झालं?
आमच्या शर्वरी वंसंना बाळ होऊ शकतं ना? त्यावेळेला लगेच डॉक्टर म्हणतात, सॉरी, पण ती कन्सिव्हच करू शकत नाही. मुळात ती कधीच आई होऊ शकत नाही, हेच खरं आहे. आणि हे ऐकून जानकीला तर धक्का बसलेला असतो, पण जानकीचं लक्ष समोर उभ्या असलेल्या शर्वरीवरती जातं. शर्वरी हे सर्व ऐकते तेव्हा मात्र तिला धक्काच बसतो. ती पूर्णपणे हादरते. आता तर तिला काय करावं तेच कळत नसतं. त्यावेळेला शर्वरी मोठ्याने ओरडते, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मला जगायचं नाही आणि मला जगण्याचा अधिकारच नाही. आणि शर्वरी हॉस्पिटलमधून धावत पळत जात असते. तेव्हा मात्र शर्वरी तिथून निघून जात असताना जानकीसुद्धा तिच्या पाठीपाठी पळत असते. जानकी म्हणत असते, शर्वरी वंस थांबा, तुम्ही कशाला घाबरताय? अहो आपण एक डॉक्टर केलात पण अजून डॉक्टर आहेत ना, तुम्ही प्लीज घाबरू नका. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, नाही, मला जगण्याचा अधिकारच नाही, काही झालं तरीसुद्धा मी जगूच शकत नाही, कितीही काही झालं तरी मी आता नाही आई होऊ शकत, त्यामुळे मी नाही जगणार. आणि शर्वरी वेड्यासारखं धावत असते. समोरून ट्रक येत असतो. त्यावेळेला लगेच जानकीचं लक्ष त्या ट्रककडे जातं आणि जानकी मोठ्याने ओरडते, शर्वरी वंस थांबा, काय करताय तुम्ही? शर्वरी वंस प्लीज थांबा. तेव्हा मात्र ती मोठमोठ्याने ओरडत असते, गाडी येते समोरून, थांबा ना. पण शर्वरी मात्र मूर्खपणा करत असते. शेवटी जानकीने कसं तरी शर्वरीला वाचवलेलं असतं आणि स्वतः मात्र तोंड घशी आपटलेली असते. म्हणजे जानकी त्या ट्रक खाली आलेली असते आणि जानकीला चांगलंच लागलेलं असतं. जानकीला रक्तबंबाळ बघून शर्वरी खूपच घाबरते. शर्वरी जानकीजवळ जाते आणि तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. सगळे आजूबाजूचा पब्लिक तिथे गोळा झालेला असतो. त्यावेळेला मात्र शर्वरीने ऋषिकेशला फोन केलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, ऋषिकेश दादा लवकर ये, जानकी वहिनीचा ॲक्सिडेंट झालाय. हे ऐकून ऋषिकेशचे तर धाबेच दणाणतात. ऋषिकेशला तर काय करावं तेच सुचत नसतं. ऋषिकेश पूर्णपणे हादरलेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश मोठ्याने बोलतो, शर्वरी तू काय बोलतेस, कुठे आहात तुम्ही, माझी जानकी ठीक आहे ना? तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, दादा प्लीज लवकर ये, जानकी वहिनी खूपच रक्तबंबाळ आहे. हे ऐकून ऋषिकेशच्या हातातून फोनच खाली पडतो. इकडे जानकीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की ऋषिकेश शर्वरीच्या सोबत तिथे असतो. ऋषिकेश शर्वरीला म्हणतो, काय झालं, कसा झाला हा ॲक्सिडेंट? त्यावेळेला शर्वरी बोलते, दादा मला माफ कर. आणि ती रडत रडत त्याला मिठी मारते आणि मोठ्याने ओरडते, दादा खरं तर माझ्याच चुकीमुळं झालं, खरं तर मला असं वागायला नकोच होतं, माझंच चुकलं दादा, माझंच चुकलं, माझ्याच चुकीमुळे जानकी वहिनीला हे सर्व भोगावं लागलं.
त्यावेळेला मात्र ऋषिकेश बोलतो, म्हणजे? त्यावेळेला लगेच घडलेला सगळा प्रकार शर्वरी ऋषिकेशच्या कानावर घालते. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, it's okay, काही घाबरू नकोस, तुझ्या जानकी वहिनीला काही होणार नाही आणि मी तिला काहीच होऊ देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत आणि कायम सोबत असणार, त्यामुळे तुला काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच होणार. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा ओरडते आणि म्हणते, शर्वरी मान्य आहे तुझा राग खूपच आहे, तुझं दुःख खूपच वेगळं आहे, पण कितीही काही झालं तरी तू जे वागलीस ना शर्वरी ते चुकीचं आहे. अगं का तू असं वागलीस? तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे. काही झालं तरी तुझ्या या वागण्याला खूपच अर्थ नाही. मुळात तुझं हे वागणं खूपच चुकीचं वाटतं मला आणि लवकरात लवकर तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय मला. तेव्हा मात्र शर्वरी मोठ्याने बोलते, आई मला कळतंय तुला माझ्या या वागण्याचा त्रास होतोय, पण आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. आई तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र आई खूपच चिडते आणि बोलते, गप्प बस, मुळात तुला एवढी हायपर व्हायची काय गरज होती? शर्वरी तुला तुझे आधीच रिपोर्ट्स माहिती होते ना, जानकी तुझ्यासाठी प्रयत्न करत होती ना, तरीसुद्धा तू एवढ्या विचित्रप्रमाणे का वागलीस? मुळात तुझं हे वागणंच मला पटलं नाही आणि खरं सांगायचं तर मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तू ज्या पद्धतीने चुकीचं वागलीस ना ती पद्धतच चुकीची होती आणि काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर शर्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तुझं दुःख मोठं वाटतं पण दुसऱ्याचं सुद्धा दुःखच असतं. या गोष्टीवरती जरा लक्ष दे, कारण शर्वरी तुझं वागणं खूप चुकीचं आहे आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र शर्वरी चांगलीच हादरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शर्वरी स्वतःला सावरू शकेल का आणि जानकीचा जीव वाचेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.